नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 29 जानेवारी 2025. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5880 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5600 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6680 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.